नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व असतं, परंतु प्रत्येकाला आत्ताच्या परिस्थितीनुसार आणि या महागाईच्या दुनियेत किंवा काळात प्रत्येकाला सोने खरेदी करणं शक्य होत नाही. मग तुम्ही सोन्या इतकेच महत्त्वाचे, सोन्या इतकेच मौल्यवान काही वस्तूंची खरेदी करू शकतात. मग ह्या वस्तू कोणत्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर का तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी 2024मध्ये अक्षय तृतीया 10 मे शुक्रवारी आली आहे आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण नवीन वस्तूंची खरेदी करतो, नवीन वाहनांची खरेदी करतो, नवीन घराची खरेदी करतो. बघा, कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी या दिवशी आपल्याला शुभ मुहूर्त बघण्याची गरज नसते, कारण अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरात कोणतेही शुभ कार्य या दिवशी करू शकतात. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात खूप सारे महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मीने अखंड वास करावा, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकतात, काही सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या घराची भरभराटी व्हावी, तुमचं घर धनधान्याने भरून निघावं यासाठी तुम्ही या शुभ दिवशी या शुभ आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी आवर्जून करायची आहे. अक्षय तृतीया हा एक असा शुभ मुहूर्त आहे की तुम्ही या दिवशी लग्न समारंभ, पूजा विधी असे अनेक कार्यक्रम आयोजित करू शकतात. तसेच घर बांधणे, नवीन कार्याची सुरुवात, बिझनेसची सुरुवात करणे यांसारख्या शुभ कार्याची सुरुवात देखील तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतात. अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करण्याला तर महत्त्व आहेच, प्राधान्य आहेच, पण ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही काही वस्तू देखील खरेदी करू शकतात आणि ह्या वस्तू खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्यात वाढ होते, कुटुंबातील सदस्यांनाही समृद्धी मिळते. अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने खरेदी करण्याला देखील महत्त्व आहे. असं म्हणतात, जर का आपण या दिवशी सोने खरेदी केलं तर बघा ते कधीही क्षय होत नाही, कधीही ते संपुष्टात येत नाही किंवा कधीही ते मोडण्याची वेळ येत नाही. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला शक्य असल्यास आपण सोने खरेदी करू शकतात. आता या दिवशी सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे तर बघा, हा संपूर्ण दिवस 3.5 मुहूर्तापैकी शुभ दिवस असल्यामुळे तुम्ही संपूर्ण दिवसभरात कोणत्याही वेळेत तुम्ही सोने खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे इतर शुभ इतर शुभ गोष्टी किंवा शुभ कार्य देखील तुम्ही कोणत्याही वेळेत करू शकतात. यासाठी तुम्हाला वेगळा मुहूर्त बघण्याची गरज नाहीये. आता तुम्ही सोन्या इतक्याच मौल्यवान वस्तू कोणत्या खरेदी करू शकतात? तर बघा, सर्वात अगोदर आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. बघा, पैसा हा कोणाला नकोय, प्रत्येकाला पैसा हा हवाच आहे आणि पैशासाठीच प्रत्येकजण कष्ट करत असतं. फक्त एवढंच की काहींना कमी कष्टात पैसा हा अधिक मिळत असतो आणि काहींना खूप कष्ट करूनही पैसा हा मिळत नसतो. तर असा हा पैसा टिकून राहण्यासाठी, अशा ह्या लक्ष्मीने आपल्या घरात वास करण्यासाठी, आपल्या घरात पैसा अखंड राहण्यासाठी, लक्ष्मी अखंड राहण्यासाठी आपल्याला श्रीयंत्राची खरेदी करायची आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचं आसन म्हणजे श्रीयंत्र आहे. ज्या घरात श्रीयंत्र असतं आणि ज्या घरात या श्रीयंत्रावर सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करते. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी भगवान विष्णू हे असतातच. त्यामुळे आपल्याला आवर्जून तुमच्या घरात जर का श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करू शकता. ज्यांना आर्थिक टंचाई असेल, आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते, पैसा पुरत नाही, काहीही करून पैशाला पैसा लागत नाही, येणं कमी आहे पण जाणं जास्त आहे, तर अशांनी आवर्जून श्रीयंत्र खरेदी करून या दिवशी स्थापना करायची आहे आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा तुम्हाला करायची आहे. आता श्रीयंत्र आणून तुम्ही नुसतं देवघरात स्थापन करून ठेवलं म्हणजे तुमच्याकडे पैसा येईल का? तर बघा, तसं नसतं. तर श्रीयंत्र आणल्यानंतर आपल्याला वेळोवेळी विशिष्ट दिवशी विशिष्ट तिथीला आपल्याला कुंकुमार्चन सेवाही करावी लागते. श्रीयंत्र फक्त लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं काम करत असतं. लक्ष्मी ही स्थिर नसते, चंचल आहे, आपल्या सर्वांना माहिती आहेच. आज इथे तर उद्या तिथे लक्ष्मी असते आणि या लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं काम हे श्रीयंत्र करत असतं. तर या श्रीयंत्रावर तुम्हाला पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी, विशिष्ट दिवशी, मार्गशीर्ष महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, त्याचप्रमाणे दिवाळीला, दसऱ्याला अशा विशिष्ट दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. यामुळे हे श्रीयंत्र एक चार्ज होत असतं. जसं आपण मोबाईलची बॅटरी चार्ज करतो त्याप्रमाणे हे श्रीयंत्र चार्ज करण्याची गरज आहे. तुम्ही आणलं आणि नुसतं देवघरात ठेवलं तर बघा, याने तुम्हाला काहीच इफेक्ट दिसणार नाही. यामुळे तुम्हाला कुठलाच याचा फायदा होणार नाही. तर तुम्हाला ते आणल्यानंतर त्याच्यावर वेळोवेळी सेवा करणं गरजेचं आहे. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये समई नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून चांदीची समई खरेदी करू शकतात. तुम्हाला चांदीची समई खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही पितळाची देखील समई खरेदी करू शकतात आणि या दिवशी तुम्ही या समईमध्ये दिवे प्रज्वलित करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही चांदीचं निरांजन खरेदी करू शकतात.
निरांजन, तुम्ही हे निरांजन माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांच्यासमोर शुद्ध गाईचं तूप टाकून हा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. चांदीचं निरंजन खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही पितळेचं निरंजन देखील खरेदी करू शकतात. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे बघा, अगदी स्वस्तातली वस्तू आहे आणि ती म्हणजे मातीचा माठ. या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचा माठ खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, श्रीहरी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. तुमच्या घरात माठ नसेल तर तुम्ही आवर्जून मातीचा माठ खरेदी करायचा आहे आणि तो या दिवशी त्याची पूजा करून तो भरून ठेवायचा आहे. किंवा तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला या दिवशी मातीचा माठ खरेदी करून तो तुम्ही दान देखील करू शकता. यामुळे देखील माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. यानंतरची वस्तू म्हणजे बघा, तुमच्याकडे जर का तुम्हाला मंत्रमाळ जप घ्यायची असेल किंवा तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र जप करायचा असेल तर तुम्ही या दिवशी तुळशीची माळ किंवा कमळगट्ट्याची माळ देखील खरेदी करू शकतात. कमळगट्ट्याची माळ म्हणजे काय, तर बघा, कमळाचं फूल असतं ना, त्याचं बी असतं आणि त्याचीही माळ असते. माता लक्ष्मीचा मंत्र जप करण्यासाठी तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ वापरू शकतात आणि ही माळ आणल्यानंतर तुम्हाला याची पूजा करायची आहे आणि तुम्ही श्रीयंत्रावर गोलाकारात ही माळ ठेवू शकतात. ज्याही दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची सेवा करायची असेल, उपासना करायची असेल, मंत्र जप करायचा असेल, त्यावेळेस तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ घेऊन त्यावर तुम्ही जप करू शकतात. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर लवकर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरात राहतो. यामुळे आपल्या घरातील संपत्तीत धनात देखील वाढ होत असते. कमळगट्ट्याची माळ बघा, माता लक्ष्मी ही कमळाच्या फुलात बसलेली आहे आणि माता लक्ष्मीला कमळाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. आपल्याकडनं माता लक्ष्मीला कमळाची फुलं अर्पण करणं शक्य होत नाही किंवा 108 फुलं अर्पण करणं शक्य होत नाही, तर तुम्ही या दिवशी कमळगट्ट्याची माळ आणून ती माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात किंवा माता लक्ष्मीच्या श्रीयंत्रावर तुम्ही गोलाकारात ठेवू शकतात. यानंतरची अतिशय महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या. माता लक्ष्मीला पिवळी कवडी अतिशय प्रिय आहे. या कवड्यांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. ज्या वेळेस समुद्र मंथन झालं होतं त्यावेळेस माता लक्ष्मी या समुद्र मंथनातनं उत्पन्न झाल्या होत्या, बाहेर आल्या होत्या. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर या कवड्या देखील बाहेर आल्या होत्या, म्हणून ह्या कवड्यांना अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला पिवळ्या कवड्या मिळाल्या तर तुम्ही 5, 7, 11 त्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. कवड्या आणल्यानंतर तुम्हाला त्या शुद्ध पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. थोडंसं कच्चं दूध किंवा पंचामृत किंवा शुद्ध पाणी टाकून तुम्ही त्या कवड्या धुवून घ्या, अभिषेक करून घ्या. त्यानंतर ह्या कवड्या तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहे.
एक डिश घ्यायची, यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, यावर ह्या कवड्या ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्याला ह्या कवड्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. एक तुम्हाला धूप दीप आणि धूप दीप तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे, ओवाळून घ्यायचा आहे आणि थोडीशी खडी साखर किंवा साखर प्रसाद म्हणून ठेवायची आहे. आणि ह्या कवड्या तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर, मूर्ती असो फोटो असो, तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या आहे. आता बघा, या कवड्या आणल्यानंतर तुम्ही ह्या कवड्या दररोज देवघरामध्ये रोज पूजेसाठी ठेवू शकतात किंवा मग तुम्ही ह्या कवड्या एका लाल किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये बांधून याची पोटली करून तुम्ही ह्या तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतात. बघा, सोन्याहीपेक्षा मौल्यवान ह्या वस्तू आहेत आणि ह्या वस्तूंमुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. जर का माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न असेल तर बघा आपल्या धनात ही वाढ होते, आपल्या संपत्तीत वाढ होते, आपली प्रगती होत जाते. यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या वस्तू आपल्या घरी आणायच्या आहे आणि त्याचा उपाय, उपयोग, सेवा ह्या आपल्याला करायच्या आहे. यानंतरची वस्तू म्हणजे शंख. तुमच्या देवघरामध्ये शंख नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून शंख आणू शकतात. दक्षिणावर्ती शंख तुम्हाला आणायचा आहे, त्याची विधिवत पद्धतीने पूजा करून त्याची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. ज्या घरात शंख असतो तेथे नकारात्मक ऊर्जा अजिबात राहत नाही असं म्हणतात. त्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा असते, पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि यामुळे घरात असणाऱ्या व्यक्तींमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे या घरामध्ये भांडणे, क्लेश, वाद ह्या गोष्टी कमी होतात. भगवान विष्णूंना अभिषेक घालताना तुम्ही या शंखामध्ये पाणी घालून या शंखाने भगवान विष्णूंच्या मूर्तीवर जर का अभिषेक केला, प्रत्येक एकादशीला जर का तुम्ही या पद्धतीने अभिषेक केला तर भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरातनं कधी म्हणजे कधीच काढता पाय घेत नाही. ज्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी असतात म्हणजे असतातच. तर तुम्ही तुमच्याकडे शंख नसेल तर तुम्ही दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकतात आणि त्याची पूजा करू शकतात. बघा, समुद्र मंथन होत असताना ज्यावेळेस माता लक्ष्मी बाहेर आल्या त्यावेळेस शंख देखील बाहेर आले होते. शंखाची उत्पत्ती त्याच वेळेस झाली होती आणि म्हणूनच शंखाला माता लक्ष्मीचा भाऊ संबोधला जातो आणि म्हणूनच माता लक्ष्मीच्या बाजूला तुम्हाला शंख हा ठेवायचा आहे. यानंतरची वस्तू म्हणजे तुमच्या देवघरामध्ये घंटी नसेल तर तुम्ही ती घंटी घेऊ शकतात. जर का आपली देवपूजा झाल्यावर आपण घंटा नाद केला तर आपल्या घरातील सर्व वाईट शक्ती, सर्व निगेटिव्ह ऊर्जा, सर्व नकारात्मक ऊर्जा ही घरातनं बाहेर जात असते. त्यामुळे आपल्या घरात देवपूजा झाल्यानंतर दररोज आपल्याला घंटा नाद हा करायचाच आहे, करायचाच आहे.
त्यामुळे तुमच्याकडे घंटी नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी घंटीही घेऊ शकतात. यानंतर बघा, तुम्हाला काही सेवा करायच्या असतील, काही उपासना करायच्या असतील तर यासाठी आपल्याला जी स्तोत्र मंत्राची पुस्तकं लागतात, काही ग्रंथ लागतात, तुम्हाला ती जर का घ्यायची असेल तर तुम्ही आवर्जून अक्षय तृतीयाच्या दिवशी त्या वस्तूंची खरेदी करू शकतात. यानंतर बघा, आपल्याला काही शक्य जरी झालं नाही तरी आपण या दिवशी आवर्जून काही भांडी खरेदी करू शकतो. आपल्याला चुकूनही काचेची, प्लॅस्टिकची भांडी खरेदी करायची नाही तर तुम्ही पितळेची भांडी खरेदी करू शकतात. या दिवशी आवर्जून एखादा छोटा तुम्ही पितळी किंवा तांब्याचा कलश खरेदी करू शकतात. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही दररोज जल भरून ठेवण्यासाठी जलपात्र, जे छोटं तांब्याचं किंवा चांदीचं किंवा पितळ्याचं छोटंसं तांब्या मिळतो, तुम्ही तो खरेदी करू शकतात आणि यामध्ये तुम्ही तुमच्या देवघरामध्ये रोज पाणी भरून ठेवू शकतात. यावर एक छोटंसं फुलपात्र देखील मिळतं, ते देखील तुम्ही लोटा खरेदी करू शकतात. जर का वरती झाकण नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील कुठलीही छोटी डिश तुम्ही यावर झाकण म्हणून ठेवू शकतात. यानंतर बघा, जर का तुम्हाला पिवळ्या कवड्या मिळाल्या नाही तर तुम्ही त्याऐवजी या दिवशी पांढऱ्या कवड्या खरेदी करू शकतात आणि यांची शुद्धीकरण करून तुम्ही यावर थोडीशी हळद टाकून यांना पिवळ्या कवड्या करून तुम्ही याची पूजा तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. तुम्हाला कवड्या देखील मिळाल्या नाही तर तुम्ही या दिवशी आवर्जून गोमती चक्र खरेदी करायचे आहेत. मग तुम्ही 2, 5, 7 असं जोडीने गोमती चक्र खरेदी करू शकतात आणि याची पूजा तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. त्यानंतर या दिवशी एकाक्षी नारळ खरेदी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. यावर डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला एकाक्षी नारळ मिळालं, तुम्ही आवर्जून या दिवशी खरेदी करा किंवा आदल्या दिवशी तुम्ही खरेदी करून ठेवू शकतात आणि याची पूजा तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतात. बघा, अक्षय म्हणजे अक्षय टिकून राहणारा, ज्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणून या दिवशी तुम्ही जेवढ्या सेवा, जेवढी पूजा, जेवढ्या गोष्टी करताल त्या कधीही खंड होणार नाही किंवा त्याचं पुण्यफळ हे तुम्हाला अखंड मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात आणि तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकतात. त्यानंतर बघा, अगदी स्वस्तातल्या वस्तू म्हणजे कापूस. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदीला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी कापूस खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती येते आणि संपत्तीत चांगली वाढ होते. तुम्हाला जर का माझी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कारण बघा व्हिडिओ बनवायला देखील मेहनत लागते आणि जर का तुम्ही लाईक व्हिडिओला केले तर बघा आणखीन अशी व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला देखील प्रोत्साहन मिळते. त्यामुळे व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माताजी किंवा श्री महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यानंतरची वस्तू म्हणजे सैंधव मीठ.
अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. बघा, मीठ हे माता लक्ष्मीचं कारक आहे, प्रतीक आहे. सैंधव मीठ शुक्र भौतिक सुखाचा स्वामी आणि चंद्र माता आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार ग्रहाशी संबंधित मानले जाते. या दिवशी सैंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, पण या दिवशी चुकूनही सैंधव मीठ किंवा सैंधव मिठाचे आपण सेवन करायचं नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातील जे पांढरं मीठ आहे ते पांढरं मीठ देखील आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचं नाही आहे. त्यानंतर भांडी खरेदी करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्या इतकेच मानले जाते. यामुळेच तुम्हाला मी अगोदर सांगितले की तुम्ही या दिवशी मातीचं मडकं खरेदी करू शकतात. जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी मातीचे भांडे जसे की घागरी, दिवा इत्यादी वस्तू घरी आणू शकतात. बघा, यामुळे संपत्तीत वाढ होते, आपल्या कुटुंबातील सदस्यांची यामुळे प्रगती होते. तुम्हाला मातीचा मडका खरेदी करायचा नसेल तर तुम्ही मातीची दुसरी भांडी किंवा पंती या दिवशी खरेदी करू शकतात. आपल्याला पंती ही वेळोवेळी लागत असते, तर तुम्ही एक पंती जरी खरेदी करून आणली तरी देखील चालणार आहे. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे जव. अक्षय तृतीयेच्या दिवशी जव किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी आवर्जून पिवळी मोहरी किंवा जव खरेदी करायचा आहे. या शुभ दिवशी बार्ली किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे हे सोने चांदी इतकी शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला घरी जव किंवा पिवळी मोहरी आणल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते. बघा, या काही मी तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहे, ह्या तुम्ही यापैकी कोणत्याही गोष्टी तुम्ही घरी आणू शकतात. त्यानंतरची माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, तुमच्या देवघरामध्ये जर का गाय वासराची मूर्ती नसेल, गोमातेची मूर्ती नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून गाय वासराची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये आणून स्थापित करायची आहे. ज्या घरात गाय वासराची मूर्ती असते, कामधेनूची मूर्ती असते, त्या घरात धनधान्याची कधीच कमतरता पडत नाही. त्या घरातनं माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही. त्या घरात, ज्या घरात गाय वासराची सेवा होते त्या घरातनं माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही. त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंड वास करते. स्वतः गायीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, प्रभू श्रीराम श्रीहरी विष्णू यांचा देखील वास असतो, त्याचप्रमाणे 33 कोटी देवतांचा देखील वास असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी आवर्जून गाय वासराची मूर्ती आणू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल किंवा गणपतीची मूर्ती नसेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून चांदीची किंवा पितळेची तुम्ही ह्या मूर्त्या देखील घरी आणू शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही करू शकतात.
तुम्हाला काहीही शक्य झालं नाही तर तुम्ही चांदीचा सिक्का बघा, ज्यावर माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची मूर्ती, गणपती बाप्पांचा फोटो असतो, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं चित्र असतं, असा चांदीचा सिक्का तुम्ही आणून तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकतात. तर या वस्तूंपैकी तुम्हाला जितक्या वस्तू शक्य होतील त्या किंवा ज्यात महत्त्वाच्या वस्तू असतील त्या वस्तू किंवा सर्व वस्तू तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करून आणू शकतात आणि त्याची पूजा करून तुम्ही त्या स्थापन करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती खरंच तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.